नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत mazi kanya bhagyashree yojanaचा अर्ज कसा भरायचा, कोणती कागदपत्र लागतात आणि अर्ज कुठे जमा करायचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. ही योजना 1 ऑगस्ट 2017 पासून राज्यभर लागू झाली असून वार्षिक उत्पन्न 7,50,000 पर्यंत असलेल्या कुटुंबांना मुलीच्या शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षित भविष्यासाठी आर्थिक मदत मिळते. योजनेचा उद्देश मुलींचा जन्मदर वाढवणे, लिंग निवड रोखणे, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि कुटुंब नियोजनाला चालना देणे हा आहे. या योजनेत एक मुलगी असल्यास तिच्या नावावर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये 50,000 रुपयाची मुदत ठेव केली जाते, तर दोन मुली असल्यास प्रत्येकीच्या नावावर 25,000 रुपयाची मुदत ठेव होते. या मुदत ठेवीवरील व्याज मुलीच्या सहाव्या आणि 12व्या वर्षी काढता येते, तर 18व्या वर्षी व्याजासह मूळ रक्कम मिळते. योजनेचा लाभ घेण्यासाठी मुलगी महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. तिचे जन्म नोंद प्रमाणपत्र, पालकांचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागतो. अर्जाचा फॉर्म प्रपत्र अ सामान्य कुटुंबांसाठी किंवा प्रपत्र ब बालगृह संस्थासाठी या स्वरूपात मोफत मिळतो आणि तो आपल्या गावातील अंगणवाडी सेविका, बाल विकास प्रकल्प अधिकारी, महिला व बाल विकास विभागाचे कार्यालय किंवा जिल्हा परिषद कार्यालयातून मिळवता येतो. अर्ज भरताना अर्जदाराचे पूर्ण नाव, आधार क्रमांक, मुलीशी नाते, पत्ता सध्याचा व कायमचा, मुलीचे नाव, जन्मतारीख, जन्मस्थान, आधार क्रमांक, कुटुंबातील अपत्यांची संपूर्ण माहिती तसेच कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेची तारीख व प्रमाणपत्र क्रमांक अचूक लिहावे लागते. अर्जासोबत कुटुंब नियोजन प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांकडून, मुलीचे जन्म नोंद प्रमाणपत्र, मुलगी व पालकांचे आधार कार्ड, रहिवासी दाखला आणि सावित्रीबाई फुले कन्या पारितोषिक योजनेचा लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक आहे. एक मुलगी असल्यास तिच्या जन्मानंतर एक वर्षाच्या आत आणि दोन मुली असल्यास दुसऱ्या मुलीच्या जन्मानंतर 6 महिन्यांच्या आत कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र द्यावे लागते, अन्यथा अर्ज नाकारला जाऊ शकतो. भरलेला अर्ज आणि सर्व कागदपत्रे अंगणवाडी सेविकेकडे द्यावीत. त्या अर्ज तपासून प्रकल्प अधिकाऱ्याकडे पाठवतात. त्यानंतर बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि महिला व बाल विकास अधिकारी अर्जाची पडताळणी करून पात्रता निश्चित करतात. पात्र ठरल्यास मुलीच्या नावावर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मुदत ठेव खाते उघडले जाते. त्याचे प्रमाणपत्र बँकेतून तयार होऊन अंगणवाडी सेविकेमार्फत पालकांना दिले जाते. लक्षात ठेवा, अंतिम रक्कम फक्त तेव्हाच मिळते जेव्हा मुलगी 18 वर्षांची पूर्ण होते आणि 10वी उत्तीर्ण करते. शाळा सोडली किंवा 10वी नापास झाली तर रक्कम मिळत नाही. नैसर्गिक कारणामुळे मुलीचा मृत्यू झाल्यास मुदत पूर्ण झाल्यावरची रक्कम पालकांना दिली जाते. त्यामुळे मित्रांनो, वेळेत अर्ज भरा, सर्व कागदपत्रे अचूक जोडा आणि या योजनेचा लाभ आपल्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्की घ्या. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पात्र कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अर्जाची PDF description आणि कॉमेंटमध्ये दिली आहे, तिथून लगेच डाउनलोड करा आणि अर्ज प्रक्रिया सुरू करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.